पण टेलिव्हिजनबद्दल काय मॅजिक आहे? कारण जेव्हा केव्हा तू टेलिव्हिजन करते ना, तू ज्या पद्धतीनं ते प्रेझेंट करत असते, अगदी सुरुवातीपासूनच वादळवाट असेल, दामिनी या सगळ्या गोष्टी असतील.
<chuckles>
पण आता muramba च्या निमित्तानेही ते एक वेगळं character. What is television for you? जेव्हा तू टेलिव्हिजन करत असते?
मला पहिली ओळख टेलिव्हिजनच्या मार्फत मिळाली.
बरं.
म्हणजे एकांकिका तर डेफिनेटली आहे, नाटक डेफिनेटली आहे, पण लोकांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग आपण खूप चांगलं चांगलं काम करत राहतो.
हं.
अनेक फिल्म्समधनं करतो, नाटकातनं करतो, आता आलेत तर वेब शोजमधनं करतो. पण टेलिव्हिजन हा सोपा मार्ग आहे, कारण तो तुमच्या घरात असतो, क्लिकवर अवेलेबल असतो, तुमच्या मोबाईलवरती पण टेलिव्हिजनचे अनेक शोज अवेलेबल असतात.
हं. बरोबर.
आणि लोकांशी तुमचा झालेला, माझ्याशी झालेला कनेक्ट टेलिव्हिजन थ्रू आहे.
हं.
म्हणजे फिल्म्स तुलनेत मी कमी केल्या, पण मला असं वाटतं की टेलिव्हिजननी मला सिक्युरिटी दिली, परफॉर्मन्सची सिक्युरिटी दिली. पण आता मला असं, मी तुला खरं सांगते, ऑडिशन दिलेलं कुठलंही काम मी सिलेक्ट होतेच असं नाही.
हं.
मला ऑडिशन द्यायची भीती वाटते अजून अजून पण मी ऑडिशन देताना मला भीती वाटते. माझं ऑडिशन कधीच चांगलं होत नाही. मग ते ऑडिशन दिल्यानंतर मी त्याच्यावर चर्वण करत राहिली आणि परत मी फोन करून सांगितलं की आपण अजून एक करूया का? मग ते दुसऱ्यांदा केलेला माझा कॉन्फिडन्स जरा जास्त असतो आणि मग ते काम मी चांगलं करते असं मला नेहमी वाटतं, की जेव्हा मला ते प्रेशर असतं ना, तर सुदैवाने आत्ता अजून तरी मराठी टेलिव्हिजनला मला ऑडिशन द्यायला लागत नाही, पण हिंदी टेलिव्हिजनला समजा लागलं तर माझं सिलेक्शन आतापर्यंत झालेलं नाही अगं, एक दोन वेळाच झालेलं आहे.
हां. बरं. हं.
तर मला ती भीती आहे की अजूनही की मला ऑडिशन देतोय आपण हे असं डोक्यात ठेवलं ना की तो परफॉर्मन्स होतोच असं नाही.
हं.
मग परत आपल्याला थांबा मला थोडासा वेळ द्या, अजून एकदा करूया, मग ते छान होतं.
हं.
So yes, television is lot of challenges, कारण वेगवेगळ्या टेलिव्हिजनमधला परफॉर्मन्स पण त्याचं व्हेरिएशन होत गेलंय ना.
हं.
पूर्वीचा परफॉर्मन्स आता हा बदलत गेला आहे.
बदलत गेलाय.
टेलिव्हिजनचा परफॉर्मन्स वेगळा आहे, नाटकाचा परफॉर्मन्स वेगळा झाला, म्हणजे एक सॅग्रिगेशन केल्यासारखं वाटतंय.
हं.
वेब शोज मधला परफॉर्मन्स वेगळा आहे. तर मला असं वाटतं की आतापर्यंत टेलिव्हिजन करताना मला मजा आली, समाधान मिळालं आणि लोकांनी माझ्या सगळ्या कामांना चांगली वाईट पोचपावती दिली.